नमस्कार, मी प्रांजली. पैसा हे सर्वस्व नाही, पण पैशाशिवाय सुद्धा काही नाहीये. आणि जे लोक म्हणतात ना की पैसा पैसा करताय, पैसा म्हणजे काही नसतो, पैसा काही खूप मोठा आहे का, अशा लोकांना ना थोडंसं एक दोन वेळा उसने पैसे मागून बघा. तुम्ही पहिल्या वेळेला त्यांच्याकडून काही पाचशे रुपये घेतले असतील आणि तुम्ही सांगितलं की मी पुढच्या महिन्यात पगार झाल्यानंतर देईल, ते अगदी पंधरा दिवसांनीच तुमच्याकडे येतात. अहो अर्जंट काहीतरी काम आलं, माझ्याजवळ पैसे नाही, पाचशे रुपये असतील तर देता का वापस? दुसऱ्या वेळेस काय करतील, नाही म्हणतील, शक्य नाही म्हणतील, पण चला मदत करतील. पण तिसऱ्या वेळेस तर तुम्ही त्यांच्याकडे काही पैसे मागता का म्हणून ह्या भीतीने ते तुमच्या जवळून सुद्धा जाणार नाहीत. हा असा प्रकार असतो. आणि जेव्हा आपल्याकडे पैसे असतात ना तर सगळे लोक आपली असतात, प्रत्येक जण आपला असतो. पण ज्या वेळेला आपल्याजवळ पैसा नसतो ना त्यावेळेला आपली आपली म्हणणारी लोक सुद्धा ती आपली नसतात. जे आपण म्हणतो ना की मध असला की त्याला सगळ्या माशा ज्या आहेत त्या मोहळाला लागतात, पण त्याच्यातला मध संपला तर तो रिकामा पडतो, त्याला कोण त्याच्या जवळून जातो पण त्याच्याकडे कोणी बघत सुद्धा नाही. तर असा काहीसा प्रकार असतो. त्यामुळे तुम्ही नोकरी करत असाल, उद्योगधंदा व्यवसाय करत असाल, आपण कष्ट करतोय, मेहनत करतोय, तर त्याचा योग्य तो मोबदला मिळावा. नोकरीमध्ये आपल्याला पगारवाढ मिळावी. नाही तर वर्षानुवर्ष तोच जॉब करतोय, तीच नोकरी करतोय, पेमेंट नाही मिळत काही. आता हा उपाय केल्यानंतर एका रात्रीतून काही तुम्हाला लाखो रुपये मिळणार नाहीत, पण एवढी मात्र गॅरंटी आहे की तुम्हाला जी काही नशिबाची साथ मिळत नाहीये, तुमचं लक जे तुमच्यासाठी काम करत नाहीये, तुमचं लक तुमच्यासाठी काम करेल. कष्टाला नशिबाची साथ मिळू लागेल. आता समजा तुमचं जिथे तुम्ही जॉब करताय तिथे तुम्हाला प्रमोशनच्या ज्या संधी आहेत त्या उपलब्ध होतील, किंवा सध्या तुम्ही पन्नास हजार महिन्याचा जॉब करताय तर अचानक तुम्हाला कुठून तरी तुमचा मित्र असेल किंवा कुठून तरी काहीतरी तुम्हाला महिन्याला सत्तर हजार पेमेंटच्या जॉबची ऑफर येईल किंवा काहीतरी होईल. म्हणजे अशा पगार वाढ म्हणजे काय, त्याच्यापेक्षा चांगल्या संधीही तुम्हाला येऊ शकतात किंवा आहे त्याच्या याच्यामध्ये पण तुमची ग्रोथ जी आहे ती होऊ शकते. एकंदरीतच काय की लक फॅक्टर जो आहे तो आपला साथ देऊ लागतो आणि आपलं जे पैशाचं काम आहे, पगारवाढीचं जे काम आहे ते नक्कीच होईल. आता हे जे उपाय आहेत हे तुम्ही स्वतःसाठी केले, म्हणजे जे नोकरी करतात, जे व्यवसाय करतात त्यांनी स्वतः स्वतः जर हे उपाय केले तर खूप लवकर याचे रिझल्ट बघायला मिळतील. पण बऱ्याच वेळेला आपले मिस्टर, आपले मुलं हे उपाय करत नाहीत, सांगून सुद्धा किंवा त्यांना करायचे असतील तर वेळ नसेल, तर अशा वेळेला घरातील मंडळींनी म्हणजे बायकोने नवऱ्यासाठी, आईने मुलांसाठी हे उपाय केले तरीही चालतील, काही हरकत नाही. सगळ्यात पहिला उपाय काय करायचा आहे, सप्तधान्य घ्यायचे आहेत, सात प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत. म्हणजे बघा ज्वारी, वेगवेगळ्या डाळी असतील, काही असतील, हे घ्यायचं आहे आणि हे जाडसर तुम्हाला म्हणजे याचा भरडा करायचा आहे. खूप बारीक सुद्धा नाही, पीठ सुद्धा नाही आणि जशास तसं सुद्धा ठेवायचं नाहीये. एक आपण आबडधोबड जे म्हणतो ना की भरडा भरडा भरडा, तसं का, का काढायचं आहे. आणि हे तुम्हाला दररोज कोणत्याही तुम्ही बुधवारपासून सुरू करा आणि दररोज एक मूठ याच्यातलं एकंदरीत हे सात धान्य तुम्ही पाव पाव किलो घ्या, अर्धा अर्धा किलो घ्या, ग्लास ग्लास घ्या, सगळे मिक्स करा आणि त्याचा भरडा करा, जाड जाड भरडा म्हणजे फक्त असे एक समजा हरभऱ्याची डाळ असेल तर त्याच्या दोन चार फोडी व्हायला पाहिजेत असं हे करायचं. आणि हे सगळं मिक्स एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि रोज एक मूठ काय करायचं, तुमच्या घराच्या आजूबाजूला गच्चीवर असेल, अंगणात असेल, बाल्कनीत असेल, कुठेही पक्ष्यांसाठी तुम्हाला हे मनोकामना बोलून ठेवायचं आहे. पहिल्या दिवशी म्हणजे जेव्हा तुम्ही हे मिक्सचर तयार करताय, हे सगळं धान्य एकत्र करताय, त्याचा भरडा बनवताय, ठेवताय, तर मनामध्ये तुम्हाला एक इंटेन्शन की माझ्या ह्या ह्या कामासाठी माझ्या मुलाचं जॉबमध्ये प्रमोशन व्हावं, त्याची पगारवाढ व्हावी, यासाठी मी हा उपाय करत आहे. इंटेन्शन खूप महत्वाचं आहे, कारण जेव्हा आपण एखाद्या उपायामध्ये इंटेन्शन लावू, त्याला कळलं पाहिजे की मी हा उपाय कशासाठी करत आहे, तेव्हा तो उपाय जो आहे तो आपल्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो. आता तुम्ही म्हणाल हा किती दिवस करायचा, तर असं काही नाही, कंटिन्युटीमध्ये तुम्ही करा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. पण तुम्हाला हवंच असेल की नाही सांगाच ताई किती दिवस करावा, तर कमीत कमी एकशे वीस दिवस तरी तुम्ही करू शकता. यासाठी पिरियड्स वगैरे असं कोणतंही बंधन नाही. आता दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे प्रत्येक गुरुवारी, पण प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तर महिन्यातल्या कोणत्याही एका गुरुवारी काय करायचं, पिवळे वस्त्र असतील, पिवळ्या ज्या वस्तू असतील त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. याच्यामुळे तुमच्या नोकरीमध्ये जे वरिष्ठ मंडळी आहेत त्यांच्यासोबतचे जे तुमचे नातेसंबंध आहेत ते चांगले होतील, तुमचा गुरुग्रह जो आहे तो स्ट्रॉंग होईल आणि आपल्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, आपला जो गुरुग्रह सकारात्मक असेल तर त्या सगळ्या निगेटिव्ह ग्रहांचा प्रभाव आपल्या आयुष्यावर हवा तेवढा पडत नाही. का पडत नाही? कारण आपल्या पाठीशी आपलं गुरुबळ असतं. त्यामुळे गुरु पाठबळ स्ट्रॉंग होण्यासाठी पिवळ्या पिवळी केळी असेल, संत्री असतील किंवा पिवळी मिठाई असते, ही तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता. कोणाला देणं शक्य नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये सकाळी ऑफिसला जाता जाता ठेवत जा, हे करू शकता. पिवळे वस्त्र असतील ते तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये ठेवू शकता किंवा कोणाला दान करू शकता. ही झाली दुसरी गोष्ट. आणि तिसरं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, एक तेजपत्ता घ्यायचा आहे, एक तमालपत्र घ्यायचं आहे, अगदी छोटंसं घ्या. आपल्या घरामध्ये जे तमालपत्र असतं ज्याला खडे मसाल्यामध्ये असतं बघा, ते घ्या. ते फाटलेलं वगैरे नसावं, अगदी अखंड व्यवस्थित घ्या. आणि त्याच्यावर तुम्हाला समजा सध्या पन्नास हजार रुपये महिना पगार आहे किंवा तुम्हाला पाच लाखाचं पॅकेज आहे. आता तुम्हाला असं वाटतंय की ऑफिसमध्ये सुरू आहे, माझी पेमेंट वाढ होणार आहे, किती होणार आहे काय, तुम्हाला वाटतं की नाही मला आता साठ हजार रुपये पगार व्हावी, तर त्याच्यावर एक तुम्ही साठ हजार फक्त अमाऊंट लिहा.
मला पगार वाढली आहे वगैरे असं काही नाही, फक्त ती अमाऊंट लिहा. पन्नास आहे पगार तर साठ हजार ती अमाऊंट लिहा. मी एक एक्झाम्पल दिलं, तुम्हाला जे हवं आहे ते, पण अशी अमाऊंट लिहा की तुम्हाला सुद्धा ती खरी वाटावी. नाहीतर तुम्हाला आहे पगार दहा हजार आणि तुम्ही लिहिलं एक लाख, तुम्ही स्वतः सुद्धा या गोष्टीवर विश्वास नाही ठेवू शकणार. कारण का ते लॉजिक, ते तुमचा त्याच्यावर विश्वास बसला पाहिजे. त्या लिहिताना, त्याच्याकडे बघताना तुम्हाला ती फिलिंग आली पाहिजे. आता तुम्ही ते लिहिताय, तुम्ही ते हातात घेऊन बघताय, पण तुम्हाला वाटतंय की अरे मला तर दहाच हजार पगार आहे, मला थोडीच एक लाख होणार आहे, मग ते एक लाख लिहून उपयोग काय? त्याच्यामुळे आपल्याला ते बघितल्यानंतर एक आतून व्हायब्रेशन्स येतील अशी रक्कम लिहायची आहे की त्याचा आपल्याला फायदा झाला पाहिजे. नाही तर उगाच काहीतरी लिहायचं म्हणून लिहायचं, मग ते तुमच्यासाठी काम करणार नाही. ते आपण लिहिलं, तो तेजपत्ता आपल्या डाव्या हातावर इथे ठेवायचा, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि तुम्हाला तुमची पेमेंट जी आहे ती वाढलेली आहे. आपल्याला समजा पेमेंट वाढली तर आपण किती खुश होतो, किती आनंदित होतो, लगेच घरच्यांना फोन करतो, सांगतो, किंवा तो जे आहे तो मुमेंट जे जो आहे तो तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचा आहे की हो माझी पेमेंट झालेली आहे. ते तो जो आनंद, त्या ज्या व्हायब्रेशन्स आहेत आनंदाच्या, त्या तुम्ही फील करायच्या आहेत. कारण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या फिलिंगवर असतात, व्हायब्रेशनवर असतात. कारण जे आज तुम्ही बोलताय, जो आज तुम्ही विचार करताय, तो चांगला असू द्यात वाईट असू द्यात, तो भविष्यासोबत भविष्यात तुमच्यासोबत घडणार आहे. कारण का जो विचार आपण जास्त काळ जास्त वेळ आपल्या डोक्यात वारंवार करतो तो आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जात असतो आणि ज्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातात त्या भविष्यामध्ये आपल्यासोबत घडत असतात. जे आपण पास्टमध्ये विचार केलेला आहे किंवा जे आपल्याला वाटलं होतं की असं असावं तसं असावं, ते आज आपण आहोत आणि आज जो आपण विचार करतोय ते आपण भविष्यात असणार आहोत. त्याच्यामुळे बघा नेहमी आपली आजी पणजी आपल्याला सांगत असते की नेहमी चांगलं बोला, चांगला विचार करा. का? कारण त्याच गोष्टी पुढे आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. आता ते हे जे पान आहे त्याच्यावर तुम्ही ते व्हिज्युअलाइज केलं, त्यानंतर हे जे पान आहे तुमच्या पर्समध्ये, लॅपटॉप बॅगमध्ये किंवा तुम्ही जिथे झोपता तर तुमच्या उशीखाली तुम्हाला ठेवायचं आहे. आणि दररोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेव्हा तुम्ही शांत आहात, तुमच्या डोक्यामध्ये काही विचार नाहीत, काही नाहीत, तुमच्या व्हायब्रेशन्स हाय आहेत, चांगले आहेत, तुम्ही खुश आहेत, त्यावेळेला परत ते तेजपत्ता आहे आपल्या डाव्या हातावर घ्यायचा, त्याच्यावर उजवा हात ठेवायचा आणि त्या फिलिंग्स ते व्हिज्युअलाइज करायचं की जेव्हा तुमची पगार वाढलेली असेल, जेव्हा तुम्हाला कळालं की हो माझी पेमेंट वाढलेली आहे, त्यावेळेला तुम्ही तुमच्या घरच्यांना फोन करताय किंवा तुम्ही काय करणार आहात, कसं तुम्हाला ते कोणी सांगितलं, कशी पेमेंट वाढ, तुम्हाला ती कशी रिसिप्ट येणार, तुमच्या बँकमध्ये कसे पैसे, म्हणजे व्हिज्युअलाइजला काही असं बाउंडिंग नाही काय, ते तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता. बघा कमीत कमी एकवीस दिवस ते एक पान घेऊन तुम्हाला त्याच्यावर व्हिज्युअलाइज करायचं आहे आणि एकवीस दिवसानंतर हा जो तेजपत्ता आहे तो तुम्हाला जाळून टाकायचा आहे, बर्न करायचा आहे. देवघरासमोर आपली धूपदाणी असते त्याच्यामध्ये ठेवा, त्याच्यावर एक कापूर ठेवा आणि ते बर्न करा आणि मग त्याची जी राख असते जी पडलेली ती आपल्या घराच्या बाहेर खिडकीतून बाहेर फू करून द्यायची, म्हणजे युनिव्हर्समध्ये सोडायचं, ब्रह्मांडाला सांगायचं की मी हे केलं आहे आणि मी हे तुमच्यावर सोडलेलं आहे, ते आता तुम्हाला परत मिळणार आहे. तर या पद्धतीने छोटे छोटे दोन तीन उपाय करा, बघा खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. shreeswamisamarth.